आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. तर मस्तपैकी पाहू शकता इथे काटेरी कारली घेतलेली आहेत आणि अगदी बारीक बारीक कारली आहेत. पाहू शकता मस्तपैकी काटे आहेत. अशी कारली चवीला खूप छान लागतात आणि ज्यांना कोणाला कारलं आवडत नाही त्यांनी हे कारलं नक्कीच खाणार, इतकी भारी चव लागते. तर पाहू शकता छानपैकी अशी कारली घेतलेली आहेत. कारल्यामध्ये दोन प्रकार येतात आणि कारलं हे वेलवर्गीय असतं. तर पाहू शकता एक पांढरट काल कारलं असतं आणि एक हिरवं असतं. तर अशाच प्रकारे कारली मार्केटमधून येताना आणायची, याची भाजी खूप छान होते. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्याला चमचमीत आणि मस्तपैकी चवीचं असं कारलं आपण करणार आहोत. तर इथे कारली आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही कारली आपण चिरून घेऊया. मधोमध एक चीर देऊन घेतलेली आहे आणि यातल्या बिया आता काढून घेऊया. तर बिया खरं तर भाजीमध्ये असल्या पाहिजेत, कारण का बियांमध्ये देखील पोषक तत्व भरपूर असतात, पण काहींना दाताखाली आलेले आवडत नाही, त्याच्यामुळे आता ह्या बिया आपण काढून घेणार आहोत. तर कारलं हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. तर कारलं हे सर्वांनी न आवडतं असलं तरी ते आवडतं म्हणून खाल्लं गेलं पाहिजे. तर असं हे चवीचं आज आपण कारलं करणार आहोत. तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्यामध्ये आता ही कारली टाकून घेऊया. आणि कारल्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकणार आहोत, त्या ज्यामुळे कडवटपणा थोडासा कमी होईल. तर एक पाच मिनटं या पाण्यामध्ये उकळून द्यायची आहेत कारली. एक पाच मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून घेऊया आणि थोडीशी बोट चेपेपर्यंत झाली इतपतच आपल्याला वाफवायची आहेत. आता ही कारली आपण काढून घेऊया. तर इतकं चवीला छान होतं नाही कारलं, तर तुम्ही नक्कीच खाणार बघा असं करून, इतकं भारी होतं. तर ही कारली एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर कारल्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी कारली ही धुवून घ्यायची आहेत, म्हणजे यातला कडवटपणा आहे तो निघून जाईल. आता गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आता तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. तर कारल्यामध्ये अँटीऑक्सिडंट असते आणि का कारलं खाल्ल्यामुळे आपले कोलेस्ट्रॉल देखील कमी होते आणि हृदय स्वास्थ्यासाठी कारलं नेहमी खात जावं आपल्या आहारामध्ये. आठवड्यातून दोन वेळा तरी कारल्याची भाजीही खात जावी किंवा ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी देखील कारलं हे अत्यंत प्रभावी आहे. त्यांनी तरी सकाळी ज्यूस करून पिला तरी त्यांच्या शरीरासाठी खूप लाभदायक असं कारलं आहे. आता थोडंसं आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक काप करून, आता ते देखील आपण परतून घेऊया. आपल्या चेहऱ्यावरती जर पिंपल्स येत असतील किंवा केसांना फाटे जर फुटले असतील तर आहारामध्ये कारल्याचा समावेश जर असेल तर पिंपल्स देखील कमी होतात. असं हे कडू जरी असणारं कारलं आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक ठरतं. त्याच्यामुळे जरी कारलं हे आवडत नसलं तरी वेगवेगळ्या पद्धतीने कारल्याचा समावेश आपल्या शरीरामध्ये केला पाहिजे आपण. तर पाहू शकता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या देखील तुकडे करून टाकलेले आहेत. आता आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता थोडंसं तेल निथळून आपण साईडला वाटण हे करून घेऊया. तर अशा प्रकारे आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया थोडंसं. तर यामध्ये आपल्याला थोडासा लसूण देखील टाकायचा आहे.
सहा सात लसणाच्या पाकळ्या देखील आपण येथे सोलून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीमध्ये कोथिंबीरीचा नुसता पाला न घेता यामध्ये देठांचा देखील वापर केलेला आहे आणि थोडंसं आलं. तर आता हे पाणी पाणी न टाकताच आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे थोडंसं, कारण खोबरं हे शेंगदाणे टाकले तर आपले शेंगदाणे जास्त बारीक होतील आणि आपल्याला मग खोबरं थोडंसं मोठं मोठं राहील, त्याच्यामुळे खोबरं पहिल्यांदा फिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे हे भाजूनच घेतलेले आहेत. आता बारीक आता जास्त बारीक न करता मीडियममध्ये हे वाटण आपल्याला वाटायचं आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाहीये. तर पाहू शकता असं छानपैकी आपलं वाटण येथे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही वाटण काढून जर कारलं केलं ना तर ज्यांना कोणाला आवडत नसेल कारलं ते देखील चवीने खातील, एवढं भारी कारलं होतं. आणि कारलं हे आवश्यक आपल्या आहारामध्ये असलंच पाहिजे. तर पाहू शकता आता हे एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आणि कारलं हे आपण हळद आणि मिठामध्ये थोडंसं वाफवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्यातला एक कडवटपणा निघून जातो. तर यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट टाकूया आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्या यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आपण कारलं शिजवताना देखील टाकलं होतं, त्याच्यामुळे यामध्ये थोडंसं बेतानेच मीठ टाकायचं आहे. तर सर्व मसाला आता आपण येथे मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता व्यवस्थित मसाला हा सर्व मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडासा म्हणजे एक अर्धा चमचा आपण इथे गूळ घेतलेला आहे किंवा छोटा लिंबाचा लिंबाच्या आकारा एवढा खडा घेतलेला आहे गुळाचा, तो थोडासा फोडून मिक्स करून घ्यायचा. आता कारल्यामध्ये सर्व मसाला आता आपण दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि कारले जास्त पण वाफून घ्यायचे नाही, थोडेसे बोटचेपीपर्यंत झाले इतपतच आपल्याला कारले हे शिजून घ्यायचे आहेत किंवा वाफून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे व्यवस्थित मसाला हा भरला जातो. आता सर्व कारले आपण अशाच पद्धतीमध्ये भरून घेऊया. ज्यांचं कोणाला जर डोकं जर दुखत असेल ना तर कारल्याच्या पानांचा रस ल लावायचा, अगदी डोकं लगेच थांबलं जातं. तर असे विविध प्रकारचं कारलं हे जरी कडू असलं तर त्याचे अनेक फायदे आपण खाल्ल्यानंतर आहारामध्ये घेतल्यानंतर आपल्याला हे मिळत असतात. त्याच्यामुळे कारल्याचा समावेश आपल्या आहारामध्ये असलाच पाहिजे. तर पाहू शकता सर्व कारले आता आपण अशाच पद्धतीमध्ये भरून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपली कारले इथे भरली गेली आहेत आणि दिसायला किती छान दिसत आहेत की नाही, तशी चवीला खूप छान लागतात बरं का. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारले एकदा तरी करून पहा. तर आता तेलामध्ये आपण जिरी मोहरी टाकून घेऊया आणि मस्तपैकी खमंग अशी फोडणी करून घेऊया. थोडासा यामध्ये कढीपत्ता देखील टाकलेला आहे आणि अगदी किंचित हळद टाकायची आहे. आता वाटण आपण हिरवा मसाला हिरवी मिरची देखील टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट देखील टाकलेलं आहे. आता मोठा गॅस करायचा आहे थोडासा कारले टाकेपर्यंत. तर कारली सर्व आपण कढईमध्ये ठेवून घेतलेली आहे आणि थोडीशी फक्त तेलावरती फिरून घ्यायची आणि एक दोन मिनटं कारल्यांना आपल्याला वाफ काढायची आहे.
तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारलं एकदा तरी करून पहा. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गोजिरी किचन गार्डनला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर पाहू शकता एक पाच मिनटं वाफ काढल्याच्या नंतर मंद गॅसवरती पाच मिनटं वाफ काढलेली आहे. आता कारली ही अलटीपलटी करून घेऊया आपण थोडीशी आणि मस्तपैकी खरपूस अशी चवीला खूप छान लागतात बरं का चवीला. तर अशी जर कारली आपण ताटामध्ये वाढली ना तरी खूप छान लागतात. किंवा कारली जर आपल्याला थोडीशी अशी मऊसूत पाहिजे असेल अजून तर आपण वाटणाचं जे पाणी केलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर आता गॅस मंद केलेला आहे आणि आता यामध्ये वाटणाचं पाणी जे आहे ते टाकायचं आहे. ज्यांना कोणाला थोडंसं खरपूस असं कारलं आवडतं त्यांनी अशा पद्धतीमध्ये खाऊ शकता एक पाच मिनटं वाफ काढून. आणि ज्यांना कोणाला थोडंसं लपतपीत किंवा ओलावा पाहिजे कारल्यामध्ये त्यांनी थोडंसं वाटणाचं पाणी टाकून एक दोन मिनटं फक्त वाफ काढायची आहे.
आता आपलं कारलं इथे तयार झालेलं आहे. एका डिशमध्ये हे काढून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारलं करून पहा, खूप छान होतं चवीला, लहान मुलांना देखील आवडतं आणि खरंच चवीने खातात. तर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये कारल्याचा समावेश आपण केला पाहिजे, आवडत नसलं तरी ते खाल्लं गेलं पाहिजे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे थोडासा गुळाचा खडा टाकून कारलं हे नक्कीच करून पहा आणि अशा पद्धतीमध्ये वाटण काढायचं आणि छानपैकी भाजून मस्तपैकी काळा मसाला तयार झाला की चवीला एकदम कारलं छान होतं. पाहू शकताय ना दिसायला किती भारी दिसतंय, एकदम चवीला देखील खूप छान लागतं बरं का. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारलं एकदा तरी करून पहा.